दिल्लीत ठरले एकनाथ शिंदे यांना भाजपची मोठी ऑफर. नमस्कार, मी अक्षरा, Lokasha Tv मध्ये आपले स्वागत आहे. महायुतीच्या नेत्यांसोबत रात्री उशिरापर्यंत अमित शहांची बैठक. काय झाला निर्णय? कोणाला मिळणार मुख्यमंत्रीपद? एकनाथ शिंदे यांच्याकडे कोणती जबाबदारी? चला जाणून घेऊया या बैठकीतील आतली बातमी. केंद्रीय गृहमंत्री आणि भाजपचे ज्येष्ठ नेते अमित शहा यांच्यासोबत एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांची एक महत्त्वाची बैठक गुरुवारी रात्री उशिरा झाली. या बैठकीत महाराष्ट्रातील सत्ता स्थापनेबाबत मोठा निर्णय झाला असल्याची माहिती आता समोर आली आहे. या बैठकीत सत्ता स्थापनेसंदर्भात चर्चा झाली असून भाजपकडेच मुख्यमंत्री पद राहणार असल्याचेही निश्चित करण्यात आले आहे. राज्याचा नवा मुख्यमंत्री कोण असेल हेही जवळपास ठरले असून देवेंद्र फडणवीस यांच्याकडेच राज्याच्या नेतृत्वाची जबाबदारी देण्यावरही शिक्कामोर्तब झाला आहे. एकनाथ शिंदे पुन्हा मुख्यमंत्री असणार नाहीत हे समोर आल्यानंतर त्यांच्याकडे नेमकी कोणती जबाबदारी देण्यात येणार याची चर्चा सुरू झाली आहे. उपमुख्यमंत्री पदाची किंवा मग केंद्रात मंत्रिपदाची ऑफर त्यांना देण्यात आली आहे. या दोन्हीपैकी ते कोणती जबाबदारी स्वीकारतील का केवळ पक्षासाठीचे काम करण्यासाठी काही काळ ते कोणती जबाबदारी घेणार नाहीत, यावरही राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सुरू झाली आहे. शिवसेनेच्या गोटातून जी माहिती समोर येत आहे त्यानुसार एकनाथ शिंदे हे राज्यातच राहणे पसंत करतील. शिवसेना पक्ष वाढवण्याच्या दृष्टीने त्यांना आगामी काळात काम करायचे आहे, त्यासाठी ते दिल्लीत जाणार नाहीत. आता प्रश्न इतकाच आहे की ते उपमुख्यमंत्रीपद स्वीकारणार का? पण यासाठीही ते राजी झाले असल्याचे भाजपच्या गोटातून सांगण्यात येत आहे. अमित शहा यांच्याकडे त्यांनी बारा मंत्रिपदे मागत असतानाच गृह खाते शिवसेनेकडे देण्याची मागणी केली आहे. यावर अमित शहा नेमका काय निर्णय घेतात याकडे आता राज्याचे लक्ष लागले आहे. गृहमंत्रीपद शिवसेनेला मिळणार का? भाजप यासाठीचा आपला आग्रह सोडणार का? हे येत्या काही तासांमध्ये स्पष्ट होणार आहे. आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.